नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सीना नदीच्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचा जनावरांचेही जीव टांगणीला. सीना नदीच्या अतिवृष्टीनं दक्षिण सोलापूरच्या अकोले, मंद्रुप, वडकबाळ, होनमुर्गी, सिंदखेड राजूर, सजवाड, बंदलगी, बोळकवटा, हत्तुरसंग, कुंडल आदी गावांना पुराचा फटका बसलाय. या भागामध्ये बसप्पा वारस, सुनील सूर्यवंशी, जगदीश येमूल, किशोर चंडक, अप्पा भजीवाले, शेरू पाटील, राजशेखर भिरले, राजूवाले, कशप्पा कोळी, मनोज शहा, राजू बिराजदार, विश्वनाथ जोडमोटे, बाबूराव पाटील, राजशेखर भरले आदींची शेती आहे. आनंदनगर तांडा, घोडा तांडा, कुलकर्णी तांडा यांचाही समावेश आहे. सुनील सूर्यवंशी यांनी Satyadarshan समोर आपल्या व्यथा मांडताना म्हणाल्या की,
माझं नाव सुनील सूर्यवंशी आहे. काल रात्री रात्रभर जे काय मुसळधार पाऊस झाला, याशिवाय सीना कोळेगाव या धरणात याच्यातनं अतिरिक्त जे पाणी पुरवठा सोडला आहे, त्याचा परिणाम म्हणून हे जे आपण बघता पाठीमागं हे सगळं पाणी, हे सगळे शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे. या इथं आधीमध्ये सर्व जे ते काय शेतकऱ्यांच्या वस्त्या आहेत, जनावरं आहेत, त्या सगळ्या जनावरांना इथं रस्त्यावर आणून सोडलेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांचा संसार अक्षरशः उघड्यावर पडलेला आहे. पीक वाहून गेलं आहे ते वेगळी गोष्ट आहे, पण पिकाबरोबर जी सुपीक जमीन वाहून गेली, माती, त्या मातीची फार किंमत असते, ती माती पण वाहून गेलेली आहे. आणि आता हे संपूर्ण इथं एक 50 फुटीचा नदीचा आज पात्र असतं, तिथं आज 500 फुटाची नदी आज वाहताना आपल्याला दिसत आहे. आणि प्रशासनाने कालपासूनच या इथं गस्त घालून लोकांना सावधतेचा इशारा दिला होता. तर अशा प्रकारे हे न भरून येणारं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे या वर्षाच्या पावसाळ्यामध्ये. तर
या शेतामध्ये पाणी घुसल्यानं शेतीचं नुकसान तर झालंच आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा जनावरांचे जीव ही टांगणीला लागले. पाण्यात अडकून पडलेल्या जनावरांना सुरक्षित जागी हलवण्याची व्यवस्था करण्यात येत असल्याचं दिसत आहे.